एक उच्च शिक्षित नवरा एके दिवशी आपल्या बायकोला समजावून सांगत होता, तू सारखी माझ्याकडे पैसे मागत असतेस, जरा तू पण पैसे कमावून बघ आणि मग तुला कळेल की पैसा कसा खर्च करावा. कशाला लागतो ग तुला एवढा पैसा? यावर ती म्हणाली, अहो पण घर खर्चासाठीच मागत असते ना मी पैसे, तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही का? यावर नवरा कुत्सितपणे हसून म्हणाला, मी आज तुला एक दिवस देतो, घराच्या बाहेर निघ आणि बघ किती स्पर्धा चालू आहे ते, काहीतरी प्रयत्न कर काम शोधण्यासाठी, मग तुला पैशांचे मोल कळेल. तीही एक शिक्षित बायको, एक आई, एक सून होती. ती बाहेर निघाली आणि दिवसभर फिरत राहिली, सगळी माहिती गोळा केली आणि मग संध्याकाळी घरी आली. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे सासू सासरे यांना वेळेवर नाश्ता, जेवण, मुलांचा डब्बा वेळेवर शाळेत पाठवणे, नवऱ्याचा डब्बा, त्याचा आवडीचा नाश्ता बनवणे, हे सगळं केलं आणि मग ती खोलीत गेली. नवरा म्हणाला, काल तुला कळालेच असेल की मार्केटमध्ये किती स्पर्धा चालू आहे ते, पैसा कमवणं किती अवघड आहे ते, पण तुला सांगून सुद्धा काय करणार म्हणा, तू तर फक्त घरातच बसतेस. तिने मंद स्मित केले आणि एक लिस्ट त्याच्या हातात दिली. त्यात घरातील कामाची मार्केटमध्ये जी किंमत मोजली जाते त्याचा ताळेबंद दिला. नवऱ्याने वाचायला सुरुवात केली आणि त्याला एकदम घाम फुटला. नंबर 1, मुलांचा सांभाळ आणि त्यांना संस्कार लावणे, ज्याला मार्केटमध्ये बेबी सिटिंग म्हणतात. Salary ₹15,000. Number 2, घरातील केर, फरशी, धुणी, भांडी करणे, ज्याला मार्केटमध्ये मेड म्हणतात. Salary ₹10,000. Number 3, घरातील पसारा जागेवर ठेवणे आणि घर आवरणे, ज्याला मार्केटमध्ये हाऊसकीपिंग म्हणतात. Salary ₹10,000. Number 4, घरातील सर्वांची आवड निवड बघून सकाळ संध्याकाळ केलेला स्वयंपाक, ज्याला मार्केटमध्ये कुक म्हणतात. Salary ₹10,000. Number 5, घरात आलेल्या पाहुण्यांचा पाहुणचार, ज्याला मार्केटमध्ये होस्ट ऑफ गेस्ट म्हणतात. Salary ₹5,000. असा तिने नवऱ्याकडे महिन्याला 50,000 रुपये पगार या हिशोबाने वर्षाला 6 लाख रुपये आणि गेल्या 25 वर्षांचे 1.5 कोटी रुपयाची मागणी केली. मग त्याचे डोळे खाडकन उघडले. जिने स्वतःचा कणभरही विचार न करता माझ्या घराला वेळ दिला, जिच्या कामाची किंमत अनमोल होती, अशा माझ्या बायकोला मी इतके कमी लेखत होतो. नवऱ्याला आपल्या तोकड्या बुद्धीचा आणि विचारसरणीचा खूप पश्चाताप झाला.
तात्पर्य एवढेच की ज्या वेळेस एक शिकलेली स्त्री घरात बसते त्यावेळेस ती खूप विचार करून सगळं काही करत असते. तिला माहिती असते, आज जर आपण आपल्या मुलांना सोडून बाहेर काम करण्याचा विचार करू त्यावेळेस आपल्या मुलांच्या भविष्यात अंधकार पसरेल, कारण एक आईच चांगले संस्कार आपल्या मुलांना देऊ शकते. मित्रांनो, हे कोणी लिहिलं माहिती नाही, परंतु फार छान आणि महिलांच्या त्यागाची दखल घेणारं आहे. याचा अर्थ असा नाही की पुरुषांचा संसारामध्ये काहीच त्याग नसतो. पुरुषांचाही त्याग असतो, परंतु त्यांचा त्याग दिसून येतो. पण महिलांच्या त्यागाची बऱ्याच पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये किंमत नसते. संसारामध्ये नवरा आणि बायको दोघांचीही भूमिका महत्त्वाची असते. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.